मामा कुठून आले तुम्ही?
आम्ही याच्यावरून आलो, अं, अकोल तालुका.
अकोला तालुका.
हा, आत्ता आली.
कधी आजच आली का गाडी तुमची? किती जनावर आणले एकूण दावणीला?
हे काय एवढी
ही सर्व तुमचीच दावण आहे का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बैले.
दहा बैल आहेत का?
हो
सर्व घरचीच आहेत का तुमची?
हो, मग काय आमच्या घरी मोकर गाय आहे आता.
हा का?
हा,
हे बघा, बघू शकता तुम्ही,
हे सगळे गायींचे वासर आहेत आमच्या.
सर्व मामांच्या घरचीच जनावर आहेत, सर्व गायींची वासरं बघू शकता तुम्ही. सर्व चाललो आता बैल बाजारात. बैल बाजार दाखवला तुम्हाला. बाबूची तयारी बघा, बघा बाबू गाडी गाडी तो बघा बाबूची घाई. बाबू कुठे जायचे? गाडी कुठे जायचे? गाडीवरती का? कुठे जायचे? बूम ना, बूम जायचे ना
मसाला मसाला.
मच्छाला यात्रेला. दोन होड्या आहेत वाटतं, तीन होड्या आहेत, तीन होड्या, तीन आकाशी पाळण्या.
हे बघा इकडं आकाश पाळणा तयार झाला. पूर्ण ट्रॅफिक झाले आता. इकडे कपडे वगैरे लागलेत.
स्वेटर आहे, ब्लँकेट.
इकडे आपला मंदिर पण तयार झालंय. हे बघ दुकानं तयार पूर्ण. आणि हा आपला आकाश पाळणा.
नाही, होडीच्या बाजूला एक आकाशी पाळणा होतोय तो ना, ती होडी आहे ते बघ.
ना आता आपण दाखवीन तुम्हाला बैल बाजार.
मार्केट गचागच भरलेला आहे. चांगला तिरका पाळणा नाही रे तरी पण
नाही
आहे वाटतं, आहे होतो बघ तिथं, तिथं बसवलं बघ तो बसवतो तो.
आज त्या
हा तो नाही
नाही नाही नाही पाळणा नाही, ते होड्या आहेत त्या, त्या अशी ती साईड
हा पण बघ. आता बैल बाजार दाखवते तुम्हाला डायरेक्ट मी, कारण इकडे धूळ जाम आहे.
बैल बाजारातले
तुम्हाला फुकट जर काही खायचं असेल मसाला तर नक्की धूळ खा,
दुकानं पण लागलेली आहेत. धुळखा, बाकी काहीच नाही.
बाकी काहीच खाऊ नका.
गावठी आहेत दोन्ही. चला आता म्हसा म्हणजे आमचा जीव की प्राण.
हम्म आमचं बाबू बघा, बाबू बघा, बाबू बघा.
आता बाबूची मजा, तो बघा, तो बघा लगेच पळत सुटलाय. आले कुठे चालला तू, कुठे चालला?
आईला
त्याला मजा आली, त्याला समजलं कुठं आणलं ते. दुपारी पण फिरून गेला ना ते.
दाखव मागं दिसतंय. पण पोहोचलो आता बैल बाजारात. बघा बैल बैल बैल.
हो, उतरलं ते.
मामा कुठून आले तुम्ही?
आम्ही याच्यावरून आलो, अं, अकोल तालुका.
अकोला तालुका.
हा, आत्ता आली.
कधी आजच आली का गाडी तुमची? किती जनावर आणले एकूण दावणीला?
हे काय एवढी
ही सर्व तुमचीच दावण आहे का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बैले.
दहा बैल आहेत का?
हो
सर्व घरचीच आहेत का तुमची?
हो, मग काय आमच्या घरी मोकर गाय आहे आता.
हा का?
हा,
हे बघा, बघू शकता तुम्ही,
हे सगळे गायींचे वासर आहेत आमच्या.
सर्व मामांच्या घरचीच जनावर आहेत सर्व गायींची वासरं. बघू शकता तुम्ही, हे बघा चांगले असे खोंड आहेत. हे बघा. गावरानमध्ये दोघं दोन दोन खोंड बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त जोडी अशी. इकडे पण आहेत अजून.
तिकडे मध्ये येते.
मामा तुम्ही कोणत्या गावावरून आले?
ए चंद्र दादा कुठे गेला?
तालुका अकोला.
ए
अकोल्यामधून आहेत का सर्व? हे जेवढे दावण आहेत तेवढे अकोल्याचे आहेत का?
हा का? हा म्हणजे हा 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 हा
आसपासचे म्हणजे जवळपासचे. आजच पोहोचले का तुम्ही?
आम्ही रात्री.
रात्री आले का? लांबचा प्रवास आहे त्याच्यामुळे दोन तीन दिवस आधी पोहोचले. इकडे पण गावठी खोंड असे बघू शकता.
गाई विचारते यांची किंमत काय आहे?
नाही नाही, बरोबर बरोबर, हा बरोबर.
आता घातलं बुवा, हा मग घातलं एक वेळ घातलं कोणाचं कोणाचं
का ग बाई टोपा ना मग नाही टोप आहे ना त्याच्यात.
हे सगळं गेला बरं का कालवण्याचं.
काका कुठून आले तुम्ही? कुठल्या गावचे तुम्ही? पिंपळगाव का? सर्व दावण तुमचीच आहे का ही एवढी? कधी आले तुम्ही? आज आले की काल आले? लांबचे आहेत त्याच्यामुळे लवकर आधी आले का? सर्व दावण तुमचीच आहे का? बघू शकता तुम्ही.
<laughs> बघ कसं उभं राहिलंय.
बालागी बालागी.
ओ माहीत आहे
नाही मारत नाही.
गावठी. मामा कोणत्या गावावरून आले तुम्ही?
जुन्नर.
जुन्नरवरून आले का? कधी आले? आजच पोचले का?
हा, रात्री आले.
हे सर्व तुमचीच दावण आहे का?
हा.
हा कोण किती जाती आहे समोरचा?
हा दूध जाते आजच.
आदत आहे का? आणि त्याच्या बाजूवाला
तो दोन जाते.
दोन दात आहे का? आणि ते गावरान पण तुमच्या घरचेच आहेत का?
हा.
काय किंमत आहे त्यांची त्या गावरानची दोन्ही
त्यांची सत्तर हजार.
जोडीची?
हा.
आणि फुटून द्यायचा झाला तर
मग देव एक एक पस्तीस पस्तीस ला.
बघा गावठी एकदम चांगली अशी जोडी आहे. सत्तर हजार बोलतात, कोणाला घ्यायची असेल तर बघा. हे बघा आता टेम्पो आले, आता उतरले बघा. बरीच बैल आहेत त्याच्यामध्ये, धक्क्याला लागते आता गाडी.
येऊ दे सरळ.
हा आलो, चल ना. काका कशी दिली ही जोडी बसली ही?
ही सत्तर.
सत्तर हजार.
हो.
ते अंडेल आहेत की बडावेत?
नाही, एक बडावा एक आणलेले.
एक अंडेल आहे का? किती दाती आहे ते?
हे साधा ते.
सहा सहा दाती आहेत का दोघं? काय आवता बिवताला हाकललेले आहेत का?
सगळे हाकललेत.
सगळे हाकललेले आहेत.
गाडीमध्ये आली बाबा सा गुम.
तुझी भाषा इंग्लिश नाही समजणार रे त्यांना.
बाळा का असं या.
असं. पूर्ण प्युअर गावठीचीच दावण आहे.
लय लय.
काका, घरचे आहेत का हे तुमचे?
हा घरची.
पाची पाची बैल घरचे आहेत का?
हा घरची.
हे किती जातात समोरचे?
हे ना झालं आता.
झालेत का?
हा.
काय किंमत आहे यांची जोडीची?
ही जोडीची पासष्ट हजार.
एक एक फुटून?
एक एक फुट, याचे पंचेचाळीस, याचे पस्तीस.